माणसावर हल्ला करून रस्ता ओलांडताना वाहनाच्या धडकेने बिबट्या ठार. माळशिरस तालुक्यामध्ये आज संध्याकाळी बिबट्याने मोठी दहशत माजवली. बिबट्याने एका व्यक्तीवर हल्ला चढवलाय. त्यानंतर बिबट्या पळून जात असताना अज्ञात वाहनाच्या धडकेने बिबट्या ठार झाला. रस्ता ओलांडत असताना बिबट्याला वाहनाची धडक बसली. माळशिरस तालुक्यातील दसूर येथे आज सायंकाळच्या सुमारास ही घटना घडली. बिबट्या ठार पावल्याने नागरिकांनी बघ्याची मोठी गर्दी केली.